VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
कोराडी 660 मेगावॅट प्रवेशद्वारावर या ठिकाणी चौथ्या दिवसाचं आंदोलन सुरू आहे. प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी या ठिकाणी 4 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. या ठिकाणी उपमुख्य अभियंता सोहनी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, mahagenco प्रशासनाकडनं ॲडमिन आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकी प्रशासनाची, mahagenco Koradi प्रशासनाची या आंदोलनाच्या प्रती काय भूमिका आहे. यांना या ज्या मागण्या या ठिकाणी आता जे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी करत आहेत ते आम्हाला थेट नोकरीमध्ये सामावून घ्या, या संदर्भामध्ये आता तुमच्या प्रशासनाची काय भूमिका आहे?
आता प्रशिक्षणार्थींच्या सर्व मागण्या प्राप्त झालेल्या आहेत. त्याप्रमाणे कोराडीच्या प्रशासनाने त्यांच्या मागण्याच्या बद्दल जे पत्र आहे हे हेड ऑफिसला आमचे अधिकारी आहेत ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंटचे, यांच्याकडे पाठवलेलं आहे. त्यांच्यातर्फे आज जनरल मॅनेजर पदाचे अधिकारी आज इथे निगोसिएशनसाठी आणि डिस्कशनसाठी येणार आहे. त्यांनी ऑलरेडी ऑन the way आहेत, ते पोहोचतील आता इथे. आम्ही सर्व इथल्या जे काही आंदोलक आहेत त्यांना हे डिस्कस करण्यासाठी आलो की बाबा कुणाच्या सर्व आपले इथे प्रकल्पग्रस्त आहेत, सगळे mahagencoत काम करत आहेत, तर यांना कुणाच्या तब्येतीला कोणी त्रास होऊ देऊ नका. जरी त्या mahagencoच्या प्रशासनाच्या विरोधात असले तरी सुद्धा आम्ही त्यांच्या बाजूला लढत आहोत.
प्रगत कुशल प्रशिक्षणार्थीचं असं म्हणणं आहे की आम्ही किती वर्षापासून प्रशिक्षणच करत आहे, काही लिमिट आहे का बा? महाजेनकोने अशी पॉलिसी त्याच्यात का नाही बनवली?
आता एक्झिस्टिंग जे प्रचलित नियम आहेत त्याप्रमाणे त्यांच्याबद्दल जे व्यवस्थापनाने ॲक्शन घेतलेले आहेत, जसे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
नाही तर त्यांचं असं म्हणणं आहे की मग आम्ही मरेपर्यंत म्हणजे 60 वर्षाचं आमचं आयुष्य होईपर्यंत आम्ही काय फक्त ट्रेनिंगच करायचं का?
आता याच्यानंतर नाही, आता
आम्हाला नोकरीवर का घेत नाही डायरेक्ट हे?
त्याच्यानंतर जो ॲडिशनल जे आता मागणी आहे प्रकल्पग्रस्ताची, याबद्दल हेड ऑफिस किंवा जे हायर ऑथॉरिटी आहेत, सरकारचे ऑथॉरिटी आहेत, यांच्या अखत्यारीतला नियम निर्णय असल्यामुळं आम्ही यांना एवढंच विनंती करतो की हे नियम आपण त्यांच्याकडे आम्ही पाठवतो. तिथे आपण ज्या डिस्कशनला कॉल केलेला आहे त्याला जाऊन डिस्कशनमध्ये सरकारने व्हावं.
म्हणजे सध्या mahagenco कोराडी प्रशासनाच्या हातात काहीच नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे.
आमच्याकडं जे नियम आम्हाला घालून दिलेले आहेत त्याचा अंमलबजावणी करणं हे आमच्या हातात आहे. आम्ही इथं निर्णय नवीन बनवू नाही शकत, कारण त्या सरकारचा नियम आहे. सरकारने ज्या काही प्रकल्पग्रस्ताच्या पॉलिसी केलेल्या आहेत ह्याची अंमलबजावणी करणं कोराडी प्रशासन करू शकतं. पण नवीन जर मागण्या असतील तर त्याच्यासाठी हेड ऑफिसला किंवा त्या योग्य लेवलला त्याच्याबद्दल निगोशिएशन झाले पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे. आम्ही यांना म्हणतो की तुम्ही मागण्या करा, त्याच्याबद्दल फॉलोअप घ्या. फक्त आमचं रिक्वेस्ट आहे की इथं कोणाला तब्येतीला त्रास होऊ नये, कुणी उपोषणामध्ये कोणाला होऊ नये, याच्यासाठी तुम्ही पण योग्य काळजी घ्या आणि मागण्या मान्य तर हे करून आपल्याला तब्येतही सांभाळा अशी आपल्यातर्फे रिक्वेस्ट आहे.
mahagenco प्रशासनाचे एक अजून अधिकारी आहेत भागेवार सर, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार. सर मला एक सांगा, प्रशिक्षणार्थी आता इथे तर त्यांचं असं म्हणणं आहे की बा प्रशिक्षणाला एक लिमिट असते. 3 वर्षाचं प्रशिक्षण आहे, 3 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, 15 वर्ष झाले, अजून किती वर्ष त्यांनी ट्रेनिंग असं कंप्लीट करतच राहायचं? म्हणजे नेमकं काही त्याला काही कुठे लिमिट आहे का?
बघा, आता महाजनकोनं जेवढे PAB जेवढ्या ॲक्सेप्ट घेतल्या एवढ्या कदाचित तुम्ही घेतल्या. 5% होतं, आपण स्वतःच्या लेवलवर त्याला 50% दिलं रिझर्वेशन. ॲक्च्युली महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं 5% रिझर्वेशन आहे PAB, आपण त्याला 50% दिलं. आणि आता आंदोलनातून आपल्याला असं दिसत आहे की यांची अजून मागणी पाहिजे, वेळ जातो आहे, कारण की आमची इथं प्लेस खर्च आणि यांची प्लेसची क्वांटिटी मॅच मॅच होत नाही आहे, मिसमॅच होते आहे. आमचे काही प्रयत्न आता तुमचे इकडचे 120चे काही प्लेस बंद पडले, काही सेफ्टीचे बंद पडले, त्याच्यामुळे आमची रिक्रुटमेंट थोडी कमी झाली. आता हे सगळं रेग्युलराईज होईल. आता नवीन PAB येतील, नवीन काहीतरी अजून एक्सटेन्शन आहे, तर ते सगळं रेग्युलरायझेशनमध्ये बोलावं लागेल. आता हे इथे उपोषणाला बसले आणि एका स्ट्रोकमध्ये असं होणं थोडंसं कठीण वाटतं.
सन 2014 पासनं आम्ही असं बघतो की mahagenco प्रशासनामध्ये कुठेतरी ऑनलाईन भरतीच्या नावाखाली कुठेतरी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कुठेतरी ते कंपनीच्या माध्यमातून टेंडर काढल्या जाते आणि तेच लोक या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा डेट अपडेट करतात. हे सुद्धा महाजेनकोच्या हातामध्ये नाही आहे. तर कुठेतरी बा हे जे 10, 15 वर्ष 25 वर्ष आधी त्यांचं ITI झालंय, तर ते लोक आताच्या नवीन युगाच्या पिढीसोबत स्पर्धात्मक परीक्षेमध्ये ते टिकू शकतात काय?
नाही, आता आम्ही हा पण मुद्दा हेड ऑफिसला मांडला आहे की बा आम्ही ट्रेड टेस्ट घ्या, जे लोक इथे काम करताय, ज्या सेक्शनला ते काम करतात, आम्ही हा मुद्दा मांडणार आहे की ते तोच विषयावर तेच इथे काम करतात, त्यांना तिथे विशेष टेस्ट घ्या या विषयाची.
हां हां.
हा आमचा मुद्दा आम्ही आता त्या सगळ्यांच्या निदर्शनातून आमच्या आता लक्षात आला आहे की हा मुद्दा त्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे की आमची परीक्षा डायरेक्टली करंट लोकांसोबत न घेता आम्ही जिथे काम करतो त्यांच्यासोबत घ्या. हा मुद्दा
एक अजून एक प्रश्न असा आहे, ज्या लोकांचं ITI apprentice 2010 पूर्वी झालेलं आहे, 10-11च्या पूर्वी झालेलं आहे, अशा लोकांना त्यांच्या म्हणजे आता वयोमर्यादेची एक अट घातली, 45 वर्षाची एक वयोमर्यादेची अट आहे. मात्र काय होते की आपल्या महाजनकोच्या भरत्या जवळपास 5-5, 10-10 वर्ष निघत नाही. याला जिम्मेदार नेमकं महाजनकोचे म्हणजे प्रशासन आहे की मग तो विद्यार्थी आहे?
नाही. बघा, आता जागा जशा निघतात तसंच mahagenco काढतं, बरोबर आहे.
मग त्याच्या 10 वर्ष त्याचे वय त्याचा कमी होत आहे, मग त्याला तो जिम्मेदार आहे का? मग त्याच्यासाठी कुठेतरी एखादी पॉलिसी बनवावं लागेल.
नाही, आपण हा पण एक मुद्दा मांडणार आहे, बिलकुल बनवावं लागेल.
तो बिचारा आपलं मेहनत करून त्याच्या वयाचे 45 वर्ष होतात तरी तुमच्या भरत्याच निघत नाही, आणि त्याला मग म्हणतात का तुम्ही त्या एज लिमिटमधून तुम्ही निवार झाले.
बघा, एज लिमिट काही महाजनकोनं ठरवलेली नाही. पहिलाच मुद्दा हा आहे.
मग हा क्रायटेरिया कुणी ठरवलेला आहे?
हा तर स्टेट गव्हर्नमेंटचा क्रायटेरिया असतो की 45 वर्ष ठेवायचं, 38 वर्ष ठेवायचं, कॅटेगरी वाईज ठेवायचं.
पण यासाठी सुद्धा महाजनकोच्या प्रशासनाने काहीतरी शिफारस केली पाहिजे की वयाची अट ही म्हणजे कुठेतरी त्याला थोडंसं तुम्ही निग्लेक्ट करा, आणि त्याचा ITI apprentice झाला तर त्याला तो अधिकार आहे, त्याला कुठेतरी महाजनकोमध्ये.
पण आपण हा मुद्दा सुद्धा मांडूया, हा सुद्धा शिफारस आपण करू. मान्य आहे, मान्य आहे, करायला पाहिजे. नाही, हा मुद्दा पण आज आमचे जेव्हा GM येतील हेड ऑफिसचे, मांडण्याचा येत आहे. आल्यानंतर त्यांना इथेच याच मंडपात आपण तो मुद्दा सुद्धा मांडू. यांनी नाही मांडला तरी आम्ही तो ओघानं मांडू की नाही नाही असं झालंच पाहिजे म्हणून, आणि होईलच. पॉझिटिव्ह काही ना काही मार्ग मात्र.
mahagenco Koradi प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. कुठेतरी हे आंदोलन बिघडू नये किंवा कुठेतरी हे या आंदोलनाच्या माध्यमातून जे उपोषण करते आहे त्यांचा तब्येतीला कुठे इजा होऊ नये असाही त्यांचा प्रयत्न आहे. आणि कुठेतरी एक मधला मार्ग कुठे कसा निघतो हे मुंबईच्या हेड ऑफिसवरनं जे कोणी अधिकारी येत आहेत त्यांच्यासोबत बसून चर्चेतूनच मार्ग निघेल अशी आशा या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक VANSH NEWS, थेट कोराडी महाजेनकोच्या 660 मुख्य प्रवेशद्वारावर.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.